Jogeshwari, Andheri आणि गोरेगाव येथे दि रिदम डान्स अकॅडमीत गुरुपौर्णिमा सप्ताह मोठ्या उत्साहात आणि आगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या सप्ताहात विद्यार्थ्यांना गुरुपौर्णिमेचं खरं महत्त्व समजावून देण्यात आलं आणि जगातील पहिले गुरु म्हणजेच आपले आई वडील असल्याचं सांगितलं.
विठ्ठल रुक्मिणीची कास्टिंग केली. आज ते पूर्ण जोगेश्वरी सोडून पूर्ण मुंबईमध्ये विठ्ठल रुक्मिणी म्हणून फेमस आहे. आणि राम लक्ष्मण सीता डोक्यात आलं की ह्यांना प्रमोशन करतो आपण, बरोबर कास्टिंग झाले आणि बरोबर ते सूट झाले त्या गोष्टीसाठी.
विद्यार्थ्यांनी आपल्या आई वडिलांचं औक्षण केलं, त्यांना वंदन केलं आणि त्यांच्या आशीर्वादाने पुढच्या वाटचालीस सुरुवात केली.
म्हणजे मी कास्टिंग सांगितलं होतं.
श्री गणेशाच्या गोष्टींचा दाखला देत सांगितलं की पृथ्वीला प्रदक्षिणा करण्याऐवजी आई वडिलांना प्रदक्षिणा घालून शर्यत जिंकली जाऊ शकते.
कास्टिंगवरनं आठवलं मला, त्याच्या त्याच्या गाण्यांचं माहिती आहे.
ही शिकवण मुलांना दिली गेली की आई वडिलांचं स्थान सर्वात मोठं आहे. अंधेरीत बुधवार, गोरेगावात गुरुवार आणि जोगेश्वरीत शुक्रवार असे तीन दिवस हा उपक्रम पार पडला.
विठ्ठल रुक्मिणीची कास्टिंग केली. आज ते पूर्ण जोगेश्वरी सोडून पूर्ण मुंबईमध्ये विठ्ठल रुक्मिणी म्हणून फेमस आहे.
स्थानिक मंडळे आणि सोसायट्यांनीही यात सहभाग घेतला.
आणि राम लक्ष्मण सीता डोक्यात आलं की ह्यांना प्रमोशन करू आपण, बरोबर कास्टिंग झाले आणि बरोबर ते सूट झाले त्या गोष्टीसाठी.
आयोजक शिवाजी खैरनार आणि अकॅडमीचे संस्थापक रहीम तांबोळी यांनी सांगितलं की नवीन पिढीला योग्य संस्कार देण्यासाठी अशा कार्यक्रमांची खूप गरज आहे.
म्हणजे मी कास्टिंग सांगितलंच होतं. कास्टिंगवरनं आठवलं मला, त्याच्या त्याच्या गाण्यांचं माहिती आहे.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना आपल्या आई वडिलांना गुरु मानण्याची आणि त्यांना आदर देण्याची सुंदर शिकवण मिळाली.
आता आपण बघितलं की दोन्ही सर म्हणजे आता रहीम सर म्हणा किंवा नील सर आहेत, यांनी खरं म्हणलं तर मुलांना कळून दिलं की गुरु म्हणजे काय, तर फक्त टीचरच नसते, तर आपले आई वडील हे गुरुच असतात. आतापर्यंत मुलांना चला गुरुपौर्णिमा आहे तर मुलं काय करतात की आमच्या टीचरला फुलं द्यायचे, आमच्या टीचरला हे करायचं, पण खरं प्रत्यक्ष घरात तुमचा गुरु आहे हे त्यांना आतापर्यंत माहिती नव्हतं. पण ह्या कार्यक्रमामुळे त्यांना कळलं की हां, आपले आई वडील हेच आपले पहिले गुरु आहेत. त्यामुळे हा उपक्रम केल्यामुळे मला खूप छान वाटतं. माझं नाव माधुरी किशोर कोतवाल. माझा मुलगा आता सहा महिने झाला होता या अकॅडमीमध्ये जातो, तर खूप छान वाटतं. आज आजकाल मुलांना प्रत्येक मुलांना माहिती आहे फक्त शिक्षकच हा गुरु आहे, आई वडील हे नाही आहे, ते फक्त म्हणायपुरते. पण आज रिदम डान्सनी हे करून दाखवलं, खूप अभिमान वाटतो आणि सगळ्यांनाच रिदम भेटतो, खूप छान वाटतं. Thank you so much.
कसं वाटतं? सर्वप्रथम तुझं नाव?
Kavya Dinesh Karanjekar.
काय सांगशील या उपक्रमाबद्दल?
मला खूप प्राऊड फील होत आहे की मला माझ्या गुरुची पूजा करायला भेटते आणि मला रिदम डान्स अकॅडमीमुळेच हा स्टेज भेटला आहे. सो मला खूप बरं वाटतंय, प्राऊड फिलिंग होत आहे, चांगलं वाटतंय.
म्हणजे मम्मी पप्पांची आपण आरती ओवाळली तर तुला छान वाटतं.
हां हां.
अजून एक आपल्या इथे अजून त्यांना आपण विचारा नक्की काय वाटतंय. तू सांग, तुझं नाव?
माझं नाव माझं नाव आहे अनिका अनिल साळुंके. मला खूप चांगलं वाटतंय की मी रिदम डान्स अकॅडमीसोबत गुरुपौर्णिमा साजरी करते. इकडे मलाच नाही, फक्त पॅरेंट्स आणि मुलांना पण खूप चांगलं वाटतंय की आम्ही आमच्या गुरुची पूजा करणार आहे. Thank you.
गेलं तर ते ॲक्च्युली त्यांचं आता खूप बिझी शेड्यूल आहे. ते दहीहंडी आणि मुंबईचे आपले जे गणपती उत्सव आहे त्याचे चांगल्या पदावरती ते कार्यरत आहेत. ते पद आता ते सांगतीलच. तर दोन्ही पण आता दहीहंडीचा उत्सव पण चालू आहे आणि गणपतीचं पण चालू आहे. सगळ्या मीटिंग्स वगैरे त्यांचे सगळे बिझी शेड्यूलमधून पण त्यांनी आज आपल्याला एवढा वेळ दिलेला आहे. त्यासाठी खरंच शिवाजी खैरनारचे मनपूर्वक पूर्ण संपूर्ण रिदम डान्स अकॅडमीकडून आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Thank you.